sharad pawar सदस्यच नव्हते तर पक्ष कसा स्थापन झाला? सध्या विधानभवनात आमदार अपात्रतेवरून चौकशी सुरू आहे. त्यात ajit pawar गटाने राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसार झालेली नाही. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक पक्षांतर्गत निवडणूक न घेता झाली. sharad pawar तर पक्षाचे सदस्य देखील नाहीत, असे अनेक गौप्यस्फोट केले आहेत. विधानसभेचे अध्यक्ष या सगळ्यावर निर्णय देतील. पण या निमित्ताने सामान्य माणसाच्या मनात काही प्रश्न पडले आहेत, त्याची उत्तरे कोण देणार? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे ज्या राहुल नार्वेकर यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे ते कधी काळी राष्ट्रवादी पक्षात होते. त्या पक्षाचे अध्यक्षच बेकायदा होते तर राहुल नार्वेकर त्यावेळी कायदेशीर सदस्य होते का? मग त्यांनी तो पक्ष सोडून शिवसेनेत, शिवसेना सोडून भाजपामध्ये प्रवेश केले, ते कायदेशीर होतात का? जो पक्ष आपण स्थापन केला त्या पक्षाचे आपण संस्थापक सदस्य म्हणून ओळखले जातो की नाही? जर ओळखले जात असाल तर त्या ओळखीला काही कायदेशीर आधार आहे की नाही? आपण संस्थापक सदस्य न होताच पक्ष स्थापन केला कसा? स्थापन केला तो केला, इतकी वर्षे त्या पक्षाचे राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष कसे राहिलात? त्या स्थापनेला त्यावेळच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्यता दिली कशी? आपण सदस्यच नसलेल्या पक्षात बाकीच्या लोकांना सदस्यत्व कोणाच्या सहीने दिले गेले? आपणच सदस्य नाही तर बाकीचे आपल्या सहीने सदस्य कसे होऊ शकतात? त्याला कायदेशीर आधार आहे का? निवडणूक आयोगाने अशा तशा कार्यकारिणीला मान्यता कशी दिली? त्याच पक्षातून प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, ajit pawar यांच्यासह विद्यमान ट्रिपल इंजिन सरकारमध्ये मंत्री झालेले सदस्य आपल्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आले, ते आपल्या पक्षाचे कसे म्हणायचे? जी व्यक्ती पक्षाची सदस्य नाही त्या व्यक्तीने दिलेले एबी फॉर्म अधिकृत कसे होतील? जर ते अधिकृत नसतील तर निवडून आलेले अधिकृत की अनधिकृत? सा सामान्य माणसाच्या डोक्याचा विचार करून भुगा झाला आहे. भाजपासोबत सरकारमध्ये सामील होऊ नये असे पक्षाच्या घटनेत लिहिलेले नाही. पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची तशी लेखी सूचनाही नाही. उलट तुम्हीच दोन हजार चौदामध्ये भाजपाला पाठ पाठिंबा दिला. त्यामुळे ajit pawar आमचे आमदार गटाचे आमदार शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी झाले तर बिघडले कुठे, असाही सवाल अजितदादांच्या वकिलांनी केला आहे. कोणत्या पक्षात सामील व्हायचे आणि कोणासोबत नाही हे पक्षाच्या घटनेत लिहिलेले असते का? तसे जर पक्षाच्या घटनेत लिहिले असेल तर पक्षांतर बंदी कायद्याला अर्थ उरतो का? जर पक्षांतर बंदी कायदा योग्य असेल तर पक्षाच्या घटनेत लिहिले म्हणून कोणालाही कोणत्याही पक्षासोबत जाता येते का?
पक्षाची समिती केवळ कागदावर असल्याने जी व्यक्ती प्रदेशाध्यक्ष, खजिनदार असल्याचे बोलले जाते ती व्यक्ती आर्थिक व्यवहारात सह्या कशी करू शकते, असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे. याचा अर्थ ज्या व्यक्तीने त्या त्या वेळी त्या पक्षाचे खजिनदारपद भूषवले आहे त्याचे सगळे व्यवहार बेकायदा समजायचे का? ज्यांना कुणाला त्यांनी स्वतःच्या सहीने पैसे दिले असतील ते परत कसे घ्यायचे? प्रश्न संपता संपत नाहीत आणि या प्रश्नांची उत्तरे कोणीही सामान्य जनतेला देत नाही. vidhansabha चे अध्यक्ष इंग्रजीमध्ये फाड फाड वाचून दाखवतात. वाचताना ते अडखळतात, तेव्हा आमच्यासारख्या सामान्य माणसाला ते काय वाचत आहेत हे कसे कळणार? शक्य झाले तर या प्रश्नांची उत्तरे द्याल का? या सगळ्या प्रश्नांचा गदारोळ. जर sharad pawar सदस्यच नव्हते तर राष्ट्रवादी पक्ष कसा स्थापन झाला? तो कोणी स्थापन केला? जमले तर याची उत्तरे द्यावीत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.